नमस्कार, मी डॉक्टर भक्ती वारे. तथातामध्ये आपण वाचन करत आहोत एक मराठी अनुवादित पुस्तक, न पाठवलेलं पत्र, महात्रया रा यांचं अनुवादित केलेलं मूळ पुस्तक आहे अनपोस्टेड लेटर्स. याचा आज तिसरा धडा आपण जेव्हा डिस्कस करणार आहोत तेव्हा मला तुम्हाला सांगायची इच्छा आहे की आजचा धडा हा डे टू डे लाईफ प्रॉब्लेम्सवर आहे आणि धड्याचं शीर्षक असं आहे की तुम्हाला सर्वाधिक महत्त्वाचं वाटणारं नातं. म्हणजे या धड्यात असं दिलेलं आहे की जनरली आपल्याला असं वाटतं की आज आपण खूप सुखी आहोत कारण सगळ्या घटना सुरळीत चालल्या आहेत, किंवा आज आपण दुःखी आहोत कारण काहीतरी बिघाड आहे, एकंदरीत सगळ्याच आयुष्यात बिघाड आहे म्हणून आपण दुःखी आहोत. पण हे खरं कारण नसून आपण जेव्हा सुखी असतो तेव्हा आपल्याला जे महत्त्वाचं नातं वाटत असतं ते छान असतं, आणि जेव्हा आपण दुःखी असतो तेव्हा जे काही महत्त्वाचं नातं आहे त्याच्यात बिघाड झालेला असतो. सो त्यामुळे त्यांनी या अख्ख्या धड्यामध्ये नात्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. सो त्यांनी बँक खात्याचं उदाहरण दिलं आहे. म्हणजे बँक खात्यामध्ये आपण जितका भरणा करू हां तितकेच पैसे काढू शकू, पण जर भरणाच केला नाही तर काय होईल, तर तुम्हाला डेफिनेटली पैसे पण नसतील काढायला. तसा नातेसंबंधांमध्ये तुम्ही दिलेला भरणा खूप महत्त्वाचा आहे. मग त्यामध्ये काही काही नाती अशी असतात जिथे की आपण भरणा छान दिलेला असतो, भावनिक गुंतवणूक असते, समजून घेणं असतं, अशामध्ये आपल्या लाखो चुका माफ होतात किंवा आपण एकमेकांना समजून घेण्याच्या तयारीत असतो रादर दॅन चुका काढण्याच्या, किंवा आपण एकमेकांना साथ देतो. पण जिथे नातं गृहीत धरलेलं असतं की असं होईल, किंवा जिथे अजिबात भावनिक भरणा नसतो, भावनिक इन्व्हेस्टमेंट नसते, किंवा त्यांनी तिथे लिहिलं आहे की तिथे वृथा विश्वास बाळगला जातो आणि त्या नात्याचं नीट लालन पालन केलं जात नाही, अपेक्षा वाढत राहतात, पण नातं टिकून ठेवण्यासाठी आवश्यक ती गुंतवणूक मात्र सातत्याने केली जात नाही. भावनिक संचयावरचा ताण वाढवलेला असतो. म्हणजे काय, तर काढणी जास्त झालेली असते. हां, म्हणजे हे बियांसारखं आहे, नातं म्हणजे बियांसारखं आहे. आपण एक बी पेरली, काढून घेतली, पुन्हा काहीतरी पेरलं पाहिजे तिथे ना. अशा परिस्थितीत तुम्ही उच्चारलेल्या प्रत्येक शब्दासाठी तुम्हाला गुन्हेगार ठरवलं जातं, तुमच्या प्रत्येक चालीचा न्यायनिवाडा केला जातो, शाब्दिक चकमक आणि आदळआपट या नित्याच्या गोष्टी बनून जातात, तुमच्या कृतींची कदर केली जात नाही किंवा तुमच्या हेतूचा आदर केला जात नाही. असं नातं चालू ठेवणं सुरुंगाच्या खाणीत चालण्यासारखं असतं, केव्हाही स्फोट होऊ शकतो, अनेकदा स्फोट होऊ शकतो. मग याचं उत्तर काय करायचं, तर अधिक भरणा आणि अनेकदा अधिकाधिक भरणा. कोणतंही कार्यरत नातं काढणीपासून मुक्त असू शकत नाही, पण आपण नेहमी पुरेसा भरणा करू शकतो. ज्या गोष्टींमध्ये आपण वेळाची गुंतवणूक करतो ती वाढते. नात्याचं संगोपन दर्जेदार वेळाची गुंतवणूक करून करता येते. ऐकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी वेळ काढा. तुमचं प्रेम त्याचा आविष्कार आणि प्रात्यक्षिक करून दिसेल असं करा. इथे आपण सगळे मिस करतो. देण्याची संधी साधा, पण घेण्याचीही दानत दाखवा. हां, देण्याबद्दलचा आदर दाखवण्याचा एक मार्ग घेणं असतो आणि तो एक मोठा भरणाही असतो. एक एक भरणा करत राहून मोठं नातं उभारा आणि आयुष्यात आनंदाची कमाई करा. पुराणांमधून उदाहरणं दिसतात की देवदेवतांनाही नात्यांबाबतचे प्रश्न पडत होते. आपल्याला त्याची बरोबरी करण्याची संधी इथे मिळते. हे इतकं छान पुस्तक आहे ना. आपण भेटत राहू. काही वेळा मी डिस्कस करेल, काही वेळा मी वाचन करेल. Thank you so much.